हॅलो, काय करतेस? बसली आहे? हां, जरा आरशात बघ ना. अगं बघ ना, बघ ना गे, बघ आणि सांग जरा, माझी होणारी बायको कशी दिसते? हं? <laughs> लाजते काय? तुला खरं सांगू, लाजल्यावर तेवढी गोड दिसते ना, असं वाटतं खाऊन टाकू तुला. ऐक, मी काय म्हणतो, आज मी येतो संध्याकाळी घ्यायला तुला, आपण पाणीपुरी खायला जाऊ. तुला आवडते ना पाणीपुरी? नाही, तुला आवडते ना? हां, मग आपण खायला जायचं. हे बघ, तुला नाही माहीत मी तुझ्यासाठी काय काय करू शकतो, कळलं ना? तुला जर आलं ना अंदाज मी काय करू शकतो तुझ्यासाठी, अशी शॉक होशील तू. हां, हॅलो. हां, अगं ते कामात बिझी होतो आणि फोन पण सायलेंटवर होता, त्यामुळे फोनकडे बघितलं नाही. अगं ये ना रिक्षाने. अगं 10 रुपयाची रिक्षा आहे ती, आराम म्हणजे तुला तुला नवऱ्यावर जरा पण प्रेम नाही का गं? अगं 10 रुपयाची रिक्षासाठी नवऱ्याला त्रास देते, एवढं ट्रॅफिकच्या गाडी तिकडं चालवा परत या. 10 रुपयाची रिक्षाने ये ना. पाणीपुरी काय गरज नाही पाणीपुरीची. पाणीपुरी खाणार रात्री हवा सोडणार, मला नाक दाबून झोपावं लागतंय. नाही नाही, पाणीपुरी वगैरे काय नाही, गपचूप रिक्षाने ये. हां हां, नाही प्रेम नाही माझं. हां, राहू दे. हां हॅलो. ठीक आहे, जाऊ आपण पाणीपुरी खायला, येतो मी घ्यायला. आता येतो म्हणलं ना, उग नाटके करू नको हं तू. मी येतो म्हटलं ना आता घ्यायला. नाही मला पाणी तुला नाही खायची, मला पाणीपुरी खायची. तू कसं ये रिक्षाने, काय करायचं ते कर, मी तुला घ्यायला येणार. नाही दिसली नाही दिसली, मी तुला घ्यायला येणार, मी पाणीपुरी खाणार, मग मी घरी येणार. बाकी तुला काय करायचं ते कर. हां ठीक आहे, हां हां हां, ठीक आहे ठीक आहे, हां ठेव.